नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समाज सुधारक यावरील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळीतील कोणते प्रसिद्ध सुधारक लोकहितवादी या नावाने ओळखले जात होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, Gopal Hari Deshmukh. Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दादाभाई नौरोजी. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, राजाराम मोहन राय. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देतो असे कोणी म्हटले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, सुभाषचंद्र बोस. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दीनबंधू. राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, राजकोट. राजर्षी शाहू महाराजांनी शास्त्रजगतगुरू या पदावर सर्वप्रथम कोणाची नेमणूक केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सदाशिव लक्ष्मण पाटील. ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, महर्षी कर्वे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाड. पाटील स्कूल व तलाठी स्कूलची स्थापना कोणी केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शाहू महाराज. महर्षी कर्वेंना महिला विद्यापीठासाठी देणगी कोणी दिली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, ठाकरसी. उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मुंबई. गोपाळ गणेश आगरकर यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणत्या वर्षी केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, इसवी सन 1880. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, टिळक आणि आगरकर.
महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जातीचा उच्छेद. कोणते डॉक्टर आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, हरिजन. तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? आन्सर आहे महात्मा ज्योतिबा फुले. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे अस्पृश्य मुलांसाठी सुरू केलेल्या वसतिगृहाचे नाव काय होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मिस क्लार्क वसतिगृह. महात्मा फुलेच्या शाळेतील 14 वर्षाच्या मुक्ताई या मातंग समाजाच्या मुलीने लिहिलेला निबंध कशावर आधारित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, धार्मिक स्थितीवर. महर्षी कर्वे पुणे येथे डॅडॅस या महाविद्यालयात गणिताचे प्राध्यापक होते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, फर्गुसन. महर्षी कर्वे यांनी ग्रामीण भागात शिक्षण प्रसार करण्यासाठी कोणती संस्था उघडली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. गोपाळ गणेश आगरकरांचा सुधारक हे साप्ताहिक काढण्यामागचा उद्देश काय होता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाश्चिमात्य शिक्षणाचा प्रसार. टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ डॅडॅस या तुरुंगात लिहिला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मांडाले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.